यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यशोदा बोले बाळ श्री हरी तू खेळू नको रे गोकुळ नगरी.
श्री स्वामी समर्थ मंडळी, आता दुपारचे दुपारचं एक वाजलेलं आहे आणि आम्ही आता आलेलो आहोत ते अक्कलकोट या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
का सांगतो ते तुझी आते या.
तर आपले सर्व दत्तवारीचे सर्व भाविक आता इथे उतरलेले आहेत श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आणि ते दर्शन सोहळा झाल्यानंतर इथे महाप्रसाद होईल सर्व भाविकांसाठी आणि त्यानंतर आमचे आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आता आपले सर्व यात्रेकरी भाविक मंडळी मंदिराकडे जात आहेत. सर्व गाड्या ज्या आहेत, लक्झरी आहेत, त्या पार्किंग क्षेत्रामध्ये पार्क करून ठेवलेल्या आहेत. जवळजवळ आपल्या यात्रेकरूंच्या सोळा ते सतरा बसेस आहेत. तर आपण ही रांग जी पाहत आहात ती महाप्रसादाची रांग आहे, भली मोठी रांग आहे. तर पाहत आहे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ. तर हे महाप्रसादाची रांग आहे आणि त्या बाजूला मंदिर आहे स्वामी समर्थांचं. तर आपण सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया स्वामी समर्थांचं.
आपण आता आहोत ते स्वामी समर्थांच्या पावन नगरीमध्ये आहोत. काही अंतरावरच स्वामी समर्थांचं मंदिर आहे. पाहता दुपारच्या वेळेमध्ये सुद्धा भाविकांची अलोट गर्दी आहे. दुतर्फा आपण दुकानं पाहत आहात. समोर दिसत आहे ते ते स्वामी समर्थांचं मंदिर आहे. इथे बाहेर स्क्रीन सुद्धा लावले आहे. तर पाहताय खूप गर्दी आहे.
चला लवकर हळू, पेमेंट नंतर करू की मी कुठे गेलं पेमेंट नाही केलं.
श्री स्वामी समर्थ. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. श्री स्वामी समर्थ. इथे पुरुष आणि महिलांची वेगवेगळ्या रांगा आहेत.
आपण आता ज्योतिबा मंडपामध्ये आलेलो आहोत. आपण आता आहोत ते मंदिर परिसरामध्येच आहोत. तर तिथेच हे बाजूलाच मंदिराच्या समोर ज्योतिबा मंडप आहे. तिथे स्वामी समर्थांचंच नामस्मरण केलं जातं. तर आपण थोडा वेळ इथे स्वामी समर्थांचंच नामस्मरण करूया.
नाही, बाहेर घ्यायची ती आपली नाही आतली, आपण दुसरी मूर्ती घेणार दुसरी.
आपण आता मंदिर परिसरातून बाहेर आलेलो आहोत. आम्ही आता श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन तिथे अन्नछत्राचे इथे महाप्रसादाला निघालो आहोत. तर अजून देखील रांग बरीच आहे. जवळजवळ एका तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आता महाप्रसादाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तिकडे आतमध्ये महाप्रसाद चालू आहे.